नमस्कार मंडळी, Star Pravah वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अंजली ही अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये दरवाजा वाजवत असते. तेव्हा दोघेही गडबडतात आणि अंजली त्या दोघांना बोलते की चिंटू लवकर चल, आपली आजी ही दरवाजा उघडत नाही आणि आवाज देखील कसलाच येत नाही. आणि तेव्हा सर्वजण हे घाबरून आजीच्या रूमच्या दिशेने जातात. तर सर्वजण दरवाजा वाजवू लागतात, आजीला आवाज देऊ लागतात, परंतु आजी काही उत्तर देत नाही. तेव्हा अंजली व सर्वजण अतिशय घाबरतात आणि अंजली बोलते की आपल्या आजीला काही झालं तर नाही ना? आणि तेव्हा मामा बोलतात की आता आपल्याकडे काहीही पर्याय नाही, आपल्याला दरवाजा तोडावाच लागेल. आणि सर्वजण हे दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करतात व आजीला उठण्याचा प्रयत्न करू लागतात. बेडवर बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली असते आणि सर्वजण हे अतिशय घाबरतात. त्यावेळेस वल्लरी बोलते की एका मुलीमुळे आपल्या घरामध्ये काय काय पाहावं लागेल आता देवालाच माहीत, आणखीन यापुढे काय वाढून ठेवलेलं आहे. आणि तेव्हा अर्णव आणि ईश्वरीला अतिशय राग येतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव हा आजीला वाचवू शकणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे.